गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
आता निवडून आणू तिला जी आपल्या हक्काची अन घरची. आता निवडून आणू तिला जी आपल्या हक्काची अन घरची. आपली प्रणिती ताई लेक सोलापूरची. आपली प्रणिती ताई लेक सोलापूरची.
मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले. गावागावावरून, तांडा तांड्यावरून, गावागावावरून स्वइच्छेने आज लोक आली. काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचं आहे, आम्हाला यायचं आहे, आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या गरमीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व, पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की ही सगळ्यांची लढाई आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती की सुशील कुमार शिंदे हे इंजिन आहेत, आता ते प्रणितीताईंनाच इंजिनमध्ये बसवणार. मात्र भाजपचं जे इंजिन असणार आहे ते नरेंद्र मोदी यांचंच आहे आणि जे बाकीचे जे घटक पक्ष आहेत
भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे. ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत, कारण का 10 वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे. ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत, तिथे पाणी नाही आहे सोलापुरात, तीव्र टंचाई नाही, ह्यांना एवढं सुचतं. आता जनता ऐकून घेणार नाही आहे, जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात.
तुम्ही उमेदवार आहात, पण टीका साहेबांवर केली जाते, कसं पाहता या?
मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाही आहेत, दिसत पण नाही आहेत. त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते, माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरची अजूनही सेवा करत आहेत.
प्रचंड प्रचंड ऊन आहे, आई वडील दोघंही सोबत पायी चालत आलेले, रथावर न चढता तुम्ही सगळं कुटुंब पायी चालत होतं, काय नेमक्या भावना होत्या त्यावेळी?
मला असं वाटतं ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचं केंद्रबिंदू आहेत. आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो. लोकांची सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू. लोक आहेत म्हणून आम्ही आहोत.
बघा, या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत.
प्रणिती शिंदेंवर अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे. सोन्याचे चमचा घेऊन ते जन्माला आलेत आणि ऊसतोड कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात येते, याकडे कसं पाहताय?
आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा. आता तो ऊसतोड कामगार नाही राहिला, त्याच्यामुळे ऊसतोड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये.
एकंदरीत
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.